नमस्कार. आज चैत्र कृष्ण अमावस्या. आज आपण समर्थ शिष्या वेणाबाई यांच्या सीता स्वयंवर यामधील एक पद पाहणार आहोत. मज पाषाणाचे अंतर जाणोनी केला उद्धार, सर्वज्ञ नामाचा वडीबार प्रचितीसी मज आला. रविवंशजा रघुनंदना जन्मोजन्मी उपासना, तुझेची ध्यान भजना पात्र करी मज स्वामी. श्री समर्थ रामदासांची शिष्या वेणाबाई ही लहानपणीच विधवा झाली आणि ती भक्ती मार्गाला लागली. तिला सासू चांगली लाभली होती. ती तिला वाचता येते हे जाणून तिच्याकडून पोथ्या वाचून घेई. त्याच्या कुलोपाध्यायाने त्यांना एकनाथी भागवत वाचायची सूचना केली. वेणाबाई वाचे, सासूबाई ऐकत. दोघीही वाचन व श्रवण मोठ्या भक्तिभावाने नित्य करीत असत. एक दिवस मिरजेत समर्थ रामदास हिंडत हिंडत भिक्षेसाठी वेणाबाईंच्या दाराशी आले. त्यांनी दोघींना दूध मागितले. दूध मारुतीच्या नैवेद्यापुरतेच होते म्हणून समर्थ निघून गेले. पण या 12 वर्षाच्या मुलीवर जबरदस्त प्रभाव टाकून गेले. पुन्हा एक दिवस समर्थांची जय जय रघुवीर समर्थ ही ललकारी तिला ऐकू आली. ती पुढील चौकात तुळशी वृंदावनाजवळ एकनाथी भागवत वाचत बसली होती. तिला समर्थांनी कोणते पुस्तक पारायणाला घेतले आहे असे विचारताना वेणाबाईने नाथ भागवत म्हणून सांगितल्यावर समर्थांनी भागवत धर्म जाणून पारायण चालू आहे का असं म्हटल्यावर ती उत्तरली की मी भक्तिभावाने पोथी वाचते, बाकी काहीही कळत नाही. मग तिने समर्थांना काही प्रश्न विचारले. तिने त्यांची उत्तरे ऐकून घेतली व त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागायचे ठरवले. हे सत्पुरुष आपल्याला परमार्थाचा मार्ग दाखवतील असे तिला वाटू लागले. पुढे ती जेव्हा माहेरी कोल्हापुरी गेली तेव्हा तेथे समर्थांची कीर्तने तिला ऐकायला मिळाली. नित्य नियमाने ती कीर्तन ऐकी आणि मग समर्थांच्या पायावर डोके ठेवी. एक दिवस तिने त्यांना अनुग्रह मागितला. त्यांनी तिला राममंत्रोपद दिला. ती कृतार्थ झाली. या घटकेपर्यंत ती मोठी झाली होती व सासरच्या लोकांना ही पारमार्थिक वृत्ती आवडली नाही. टवाळांनी त्यात तेल ओतले व तिला त्रास द्यायला सुरुवात केला. ते तिला परावृत्त करण्याचा प्रयत्न करीत, पण मीराप्रमाणे तिने पर्वा न करता रामभक्तीच आपले जीवन मानून लोकांकडे दुर्लक्ष करू लागली. तिने स्पष्टच सांगितले, कोणी वंदिती कोणी निंदिती वास मी त्यांची पाहिना, कारण रामनामे विण मिजकंठ वेईना.
तिने आपले सद्गुरूंचे चरण हृदयी धरून वागायला सुरुवात केली. होणार ते का सुखे होईना, श्रीरामाच्या चरणी तिची वृत्ती रंगून गेली. तिने काव्यरचना केली, त्यातच सीता स्वयंवर हा ग्रंथही लिहिला. हा ओवीबद्ध ग्रंथ आहे. त्यातील हा प्रसंग. ऋषी विश्वामित्रांच्या बरोबर त्यांच्या यज्ञरक्षणासाठी श्रीराम गेले होते. त्यांचा यज्ञ यशस्वीपणे पार पाडल्यावर सर्वजण सीतेच्या स्वयंवरासाठी मिथिला नगरीकडे चालले होते. वाटेत गौतम ऋषींच्या शापाने त्यांची पत्नी अहल्या शिळा होऊन पडली होती. तिचा उद्धार श्रीरामांनी केला. त्यावेळेला अहल्येने श्रीरामाची स्तुती करताना म्हटले की गौतम आश्रमाजवळ शापाने शिळा होऊन पडलेल्या मला रामचरणाचा स्पर्श झाला व पतित पावनच रामामुळे माझा हा उद्धार झाला. स्त्रीदेह विटंबल्याने, अपराध घडल्याने खूप दिवस मी कष्ट भोगले, शिळा होऊन पडले होते. पण श्रीराम माझ्यासाठी आश्रम शोधत आले आणि मला उद्धरले. दीनबंधू रामांनी संकटातून मला मुक्त केले. अंतर्बाह्य पाषाणाचे माझे शरीर जाणून त्यांनी माझा उद्धार केला. अनेक वर्ष मी रामनामाचा जप चालवला होता. त्या नामाची प्रचिती आज मला आली. हा रवी कुलभूषण रघुनंदन राम जन्मोजन्मी माझ्याकडून अशीच उपासना घडवून आणू. हे प्रभू रामा, मला तुझेच ध्यान भजन करण्यास योग्य कर. हे स्वामी, मला कधीही विसर पडू देऊ नकोस. वेणाबाई उत्तम गाणी गात. त्यांचा कंठ मधुर होता. सीतेच्या स्वयंवराची कथाही त्यांनी गायली असावी. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. धन्यवाद. वाचक मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.